भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामागील नॉर्थकोट हायस्कूल येथील 1 एकर जागेवर संविधान भवन बांधण्यासाठी राज्य सरकारने मंगळवारी मंजुरी दिली. नियमांच्या कचाट्यात अडकलेल्या संविधान भवन उभारणीच्या कामाला परवानगी मिळण्याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे यांची शिष्टाई यशस्वी झाली असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील बाजूस असणारी महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला तथा औद्योगिक शाळा येथील सुमारे 1 एकर जागा सोलापूर महानगरपालिकेकडे विनाशुल्क हस्तांतरित करण्यात आली आहे. या जागेवर संविधान भवन बांधण्याचा प्रस्ताव होता, परंतु ही जागा संविधान भवन बांधकामासाठी उपलब्ध करून दिल्यास कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अखत्यारीतील इतर जागेची मागणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि जागा हस्तांतरित केल्यास औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या भविष्यातील विस्तारासाठी स्वमालकीची जागा उपलब्ध होणार नाही. त्यामुळे जून 2023 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन कौशल्य विकास विभागाच्या अखत्यारीतील ही जागा संविधान भवनाकरता देणे उचित होणार नाही, अशी भूमिका प्रशासनाने घेतली होती. तसा शेरा देखील प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रस्तावावर मारला होता. त्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कौशल्य विकास विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे या नियमात सूट देऊन संविधान भवन बांधण्याकरता परवानगी द्यावी अशी मागणी केली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शासनाकडे याबाबत आग्रह धरला होता. शासन निर्णयामधील अनुक्रमांक 6, 7 आणि 9 हे नियम अटींमध्ये अंशतः बदल करून या नियमांना शिथिल करून त्याच जागेवर संविधान भवन बांधण्याची परवानगी मिळावी अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली होती. कौशल्य विकास, रोजगार व संशोधन मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या सोलापूर दौऱ्यावेळेस बैठकीत एका महिन्याच्या आत हा प्रश्न सोडवला जाईल असे आश्वासन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिले होते. त्यानंतर कौशल्य विकास, रोजगार व संशोधन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी संविधान भवन बांधकामास मंजूर देत सोलापुरातील भीमप्रेमींना दिलासा दिला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील संविधान भवन बांधण्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळातील कौशल्य विकास, रोजगार आणि संशोधन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मंजुरी देण्याचा निर्णय हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणारा निर्णय आहे. या निर्णयाकरता कौशल्य विकास, रोजगार आणि संशोधन मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आणि संविधान भवनाच्या उभारण्याच्या परवानगीसाठी यशस्वी प्रयत्न करणाऱ्या पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे सोलापुरातील तमाम भीमप्रेमींच्या वतीने आभार.
आणि आता जे काय देवेंद्र भाऊ स्वतः एक विषयासाठी माझ्या नेहमी पाठपुरावा करतात आणि संविधान भवन पाहिजे ITIC मध्ये किंवा ITI मध्ये नाही संख्या असेल तर कुठेही. पण मी सर्वांच्या समोर गवाही देतो, ते यंग आहे. मला ते चव्हाण साहेब सांगत होते की त्यांच्या घरामध्ये 7, 8, 10 नगरसेवक आहेत. मोठी शक्ती त्यांच्या मागे आहे, कार्यकर्त्याची मोठी शक्ती त्यांच्या मागे आहे. एक नवीन युवा आमदार आपल्याकडे जुळलेला आहे, म्हणून हा संविधान दालांचा विषय कसा करायचा, काय करायचा, या पुढच्या एक महिन्यामध्ये त्यांच्यापासून काय काय मार्ग काढायचा.